नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 31 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशामध्ये 100% संपणार आहे उन्हाळी कांद्याचा शिल्लक स्टॉक. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की 31 ऑक्टोबरपर्यंत देशातील उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा 100% संपणार आहे. पण यंदाच्या वर्षी देशामध्ये उन्हाळी कांद्याचं उत्पादन किती झालं, सध्या देशामध्ये उन्हाळी कांदा हा किती शिल्लक आहे आणि जर 31 ऑक्टोबरपर्यंत उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात आला तर याचा मग नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर हा प्रश्न तुमच्याही मनात असेल, याच प्रश्नाचं जर तुम्हाला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर सामान्य कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशातील उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा 100% संपुष्टात येणार आहे. प्रथम आपण हे जाणून घेऊयात की यंदाच्या वर्षी देशात कांदा उत्पादन किती झालं, त्यापैकी कांद्याचा वापर किती झाला, वेस्टेज किती झाला आणि सध्या देशात उन्हाळी कांदा शिल्लक किती आहे. आणि सरते शेवटी जर समजा 31 ऑक्टोबरपर्यंत उन्हाळी कांदा संपला तर मग याचा भविष्यात 1 नोव्हेंबर नंतर कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होऊ शकतो हे सगळं समजावून सांगणारे म्हणजे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आता बघा मित्रांनो, जी आपल्यापर्यंत आकडेवारी पोहोचली आहे त्यानुसार यंदाच्या वर्षी देशामध्ये उन्हाळी कांद्याचं उत्पादन हे जवळपास 250 लाख मेट्रिक टनांच्या आसपास झालेलं आहे. आता याच्यामध्ये 5-10 lakh metric ton plus minus असू शकते, कारण शेतकऱ्यांकडे अचूक किती उत्पादन झाले हे आपल्यापर्यंत पोहोचत नसते, त्यात 2 ते 4% फरक होऊ शकतो.
परंतु यापैकी बाजार समित्यांमध्ये जो कांदा आलाय ही आकडेवारी मात्र जवळपास अचूक असते. याच्यानुसार बघितलं तर जवळपास 165 लाख मेट्रिक टन कांदा हा बाजार समित्यांमध्ये आजतागायत आलाय. आणि असं मानले जाते की जवळपास एकूण उत्पादनाच्या 30% कांदा विक्रीला येईपर्यंत हा खराब होतो, वजन घटते, काजळी लागते, अशा अडचणी येतात. म्हणजे हा आकडा जवळपास एक 70 ते 75 लाख मेट्रिक टनांच्या आसपास पोहोचू शकतो. 165 प्लस 75 म्हणजे कुठेतरी 240 लाख मेट्रिक टनांच्या आसपास आपण पोहोचत आहोत. 250 लाख मेट्रिक टन मायनस 240 लाख मेट्रिक ton म्हणजे 10 लाख मेट्रिक टन, म्हणजे शेतकऱ्यांकडे, व्यापाऱ्यांकडे सगळा मिळून 5 ते 15 लाख मेट्रिक टनांच्या आसपास कांदा हा शिल्लक असू शकतो. आता मी प्लस मायनस 5 लाख मेट्रिक टन का पकडले, कारण शिल्लक किती याच्यात 5-6 लाख मेट्रिक टनची गफलत होऊ शकते. तर यानुसार जर विचार केला तर सध्या दिवसाला एक जवळपास 60-70 हजार मेट्रिक टन कांदा बाजारात येत आहे. यानुसार पुढच्या 10-12 दिवसामध्ये ऑलमोस्ट कांदा बाजारात येईल. फक्त थोडाफार 2 लाख किंवा 3 लाख मेट्रिक टन नेग्लिजेबल कांदा हा शिल्लक असेल. मग 31 ऑक्टोबरपर्यंत अधिकृत आकडेवारीनुसार जवळपास कांद्याचा 98 ते 99% स्टॉक हा संपून जाणार आहे. असं झालं तर मग 1 नोव्हेंबर नंतर याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? आता तुम्हाला सांगतो, 1 नोव्हेंबरच्या नंतर याच्यामुळं आपण सर्वस्वी अवलंबून राहणार खरीपच्या कांद्यावरती. खरीपचं कांदा उत्पादन भयंकर घटलंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जागतिक बाजारातून श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेश यांच्याकडून सुद्धा नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी वाढण्याची शक्यता आहे. आणि आपल्याकडे तर उन्हाळी कांदा संपुष्टात आलाय जवळपास. तर ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये बघितलं तर नोव्हेंबर डिसेंबर महिना मागणी पुरवठ्यात प्रचंड गॅप आणणारा ठरणार आहे. बिहारच्या निवडणुका आहेत तोपर्यंत तर कांद्याचा बाजारभाव स्थिर दिसेल, पण एकदा बिहारच्या निवडणुका संपल्या तर कांदा बाजारभाव सुरुवातीला 2500 व तदनंतर 3000पर्यंत जरी पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणून आपण आपल्यापाशी असणारा या ठिकाणी जो आत्तापर्यंत कवडीमोल कांदा वाटत होता तो सोन्याचं रूप त्याला प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळं ऑक्टोबर महिन्यात कांदा विक्रीऐवजी ज्यांच्याकडे उन्हाळी कांदा शिल्लक आहे त्यांनी जर नोव्हेंबर महिन्यात विकला तर फायदा होईल. आणि खरीपचा जो चांगला कांदा आहे तो सध्या तुम्ही विक्री करू नका, कारण 15 नोव्हेंबर नंतर कांदा भावात प्रचंड तेजी येण्याचे संकेत दिसत आहेत. आता भविष्यात कांदा दर कसे राहतील याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतो यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड खूप खूप आभार.